परळीमध्ये वाल्मिक कराडचे समर्थक सध्या आक्रमक झालेले दिसतात आणि मोठी घोषणाबाजी करतात. एकत्रित जमलेत वाल्मिक कराडचे समर्थक आणि थेट राणी लक्ष्मीबाई टॉवरवर चढून त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. राणी लक्ष्मीबाई टॉवरवर समर्थक चढलेत. समर्थकांची जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. परळीमध्ये दोन ठिकाणी समर्थकांची आंदोलनं सुरू आहेत. आमचे प्रतिनिधी वैभव बाळकुंदे सध्या आपल्या बरोबर आहेत आणि परळीमधल्या या सर्व घडामोडींविषयी त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. वैभव, मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिक कराडचे समर्थक जमलेले आहेत, घोषणाबाजी सुरू आहे आणि आमदार संदीप क्षीरसागर यांच्या फोटोला जोडे मारले जातात. काय काय नेमके या आंदोलनाच्या ठिकाणी घडतंय?
नक्कीच आपण जर पाहिलं तर परळी शहरामध्ये या ठिकाणचे जे पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी 2 तास झालं जे आहेत वाल्मिक कराड यांचे समर्थक जे आहेत ते आक्रमक झाले आहेत. आपण पाहू शकतो की त्यांची आई आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधू. काय सांगाल, सकाळी तुम्ही इथे येऊन बसलात, काय मागणी आहे?
माझ्या लेकाला न्याय मिळावा, माझ्या लेकाला सुटका व्हावा. एवढ्या खोटे गुन्हे मागे घ्यावात. लेक माझा कसा वाढविलाय मला माहित आहे, माझ्या देवाला माहित आहे. कसा लेक माझा मोठा केलाय ते देवाला माहित आहे. माझ्या लेकावरले गुन्हे माफ केल्याशिवाय इथून उठणार नाही. इथं जीव गेला तरी मी हलणार नाही. खोटे गुन्हे माफ करा. खोटे गुन्हे माफ नाही झाल्याशिवाय मी इथून हलणार नाही. इथं जीव देईल पोलीस स्टेशन मोरी. माझं वाचून काय उपयोग आहे? एवढ्या जगात माझं एकला लेक आहे. लेकाशिवाय माझं कोण आहे इथं? खाली धरली आभाळ आहे मला.
लोकांचे एवढे काम
एवढं माझं लेक कष्टानं वाढवलं.
करता करत
नक्कीच आपण जर पाहिलं तर वाल्मिक कराड यांची जी आई आहे ती वाढवून झाले, खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत असं त्यांचा आरोप आहे.
ते आपण सांगायचं.
आपल्यासोबत काही व्यक्ती लोक आहेत, स्थानिक आहेत. काय सांगाल की एकंदरीमध्ये सकाळपासून आंदोलन,
ह्या आंदोलनामध्ये एवढंच आहे की अण्णांवर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. न्यायव्यवस्था आपलं काम करत आहे, परंतु कुणाच्या तरी दबावापोटी जर अण्णावर असं जर वेगवेगळे आरोप आणि जर हे लावत असतात तर हे चुकीची गोष्ट आहे. SP असू कुणी असू, पण ह्या निमित्ताने आज आई या ठिकाणी बसल्या, त्यांचं एवढं वय आहे, त्या जीव जाईपर्यंत प्राणांतिक बसल्या त्यांचं हे असून त्यांचं म्हणणं आहे की जेवढ्या लोकांचे सामाजिक काम करतात त्या कामातून आज अण्णांचं एवढं नाव आहे, एवढे सगळे त्यांचे समर्थक जमलेले आहेत. कुठल्याही राजकीय दबावापोटी अण्णाला कुठल्याही प्रकारची कलम लावून या ठिकाणी अडकू नये या संदर्भामध्ये आम्ही सगळे या ठिकाणी बसलेलो आहोत.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आमदार जे आहेत त्यांना जोडे मारून
हो, त्यांनी चुकीचा आरोप केलेला आहे आणि ते आमच्या परळीची बदनामी नाहक करत आहेत. परळीमध्ये एवढे चांगले सगळे काम असताना सगळ्या जिल्ह्यातले जर खुनं परळीवर लावत असतात ही चुकीची गोष्ट आहे ना. हे 209 309 लावणं आणि ज्या घटनाच परळीमध्ये घडल्या नाही त्या घटनांची कल्पकता पूर्ण maharashtra त देऊन सगळ्या maharashtra मध्ये परळीला बदनाम करून टाकले. त्याचा आम्ही
पाहिलं तर परळीमध्ये सध्या जे आहे ते वातावरण तापल्याचं पाहायला मिळतं. आपल्यासोबत अजून काय आंदोलन काय सांगाल, काय
हो सर, कोरोनात मेलेले गुन्हे लावलेत का काय ह्यांनी अण्णावर? सर, कोरोनातले गुन्हे लावलेत का एवढे अण्णावर? ह्यांना अक्कल आहे का? अण्णा म्हातारे आईचे मुलगा आहे, त्यांच्या वयाच्या स्त्रीचे भाऊ आहेत आणि आमच्यासारख्या मुलीचे भाऊ आहेत ते, आणि असे खोटे गुन्हे लावतात अण्णावर. ह्या सूर्यदासला अक्कल आहे का? ह्या सूर्यदास करायचं काय? खाली
विनाकारण त्यांनी हे केलेलं आहे, त्याच्यात अडकायचा प्रयत्न केलेला आहे. आमचा गुन्हेगार नाही, आम्ही आमच्या
सूर्यदास, जितेंद्र आव्हाड आणि ते काय संदीप क्षीरसागर, सुरेश धस
त्यांच्यावरच गुन्हे दाखल झाले पाहिजे.
त्यांनी खोटे गुन्हे लावलेत अण्णावर. अण्णाला एकट्याला अटक करायचं नाही, सगळ्या परळीला अटक करावं लागेल.
तर परळीमधून आपण ही सगळी दृश्य बघत होतो आणि आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे आपल्याला ही सगळी माहिती देत होते. एकंदरीतच वाल्मिक कराडचे समर्थक त्या ठिकाणी मोठं आंदोलन करतायत आणि खोटे गुन्हे लावलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.